तर हाय फ्रेंड्स, मी आहे सावी. तर बघू शकता, आता गेली आमच्याकडची लाईट आणि लाईट अशी का जाते की काही विचारूच नका. तर तुम्हाला सांगते मी, आज सकाळी शॉपमध्ये आल्या आल्या कस्टमर आले आणि त्यांचं जे आहे अर्जंटमध्ये जे मी काम आहे ते घेतलेलं होतं. डिझायनर ब्लाऊज शिवायचं होतं आणि त्यांच्या घरी उद्या रिसेप्शन आहे, तर त्यांनी खूप जास्त अर्जंटमध्ये साडी घेतली म्हणे आणि त्यांनी शिवायला आणलं. आणि काय आता बघता तर लाईट गेलेली आहे. आता ही कधी येणार परत काही सांगता येते म्हणजे सांगताच येत नाही. आता देव जाणे, लवकर आली तर फारच चांगलं, म्हणजे शिवून होणार, नाहीतर मग काही खरं नाही आहे. तर तुम्हाला साडी दाखवते, थांबा एक मिनिट. तर बघा, ही आहे आपली छान अशी डिझायनर साडी आणि बघा किती आशेने म्हणजे त्यांनी की माझ्याकडे आणली की बा ताई लवकर शिवून देतात मला. तर आपलं नेहमीचं कस्टमर असल्यामुळे मी सुद्धा त्यांना म्हटलं की चला एकच साडी आणि ब्लाऊज आहे. त्यांनी याच्या आधी पण भरपूर कपडे शिवलेले आहेत, तर ते वेळेवर आपण दिलं, सर्व्हिस दिल्यामुळे आपल्याकडे जे गिराईक असतात ते येतात, त्यांना नेहमीचे कस्टमर आहे. तर त्यांनी अशा प्रकारची डिझायनर साडी जी आहे ती आणलेली आहे आणि त्याचं छान असं डिझायनर ब्लाऊज जे आहे ते शिवून द्यायचं आहे. तर आता बघू लाईटचं काय आली तर वेळेवर, देवाच्या कृपेने लवकर जर आली तर लवकर शिवून होणार, नाही तर मग काही खरं नाही आहे. तर तुम्हाला ब्लाऊजसुद्धा दाखवते, एक मिनिट. तर बघू शकता, हा याचा बॅकचा पार्ट तर अशा पद्धतीचा आहे. खूप छान असा ब्लाऊज आता याचा आपला शिवून तयार करायचा आहे आणि साडीला सुद्धा पिकोफॉल करायची आहे. तर असं होतं कधी कधी लाईटमुळे. तर आता बघू कधी येतं आणि हे लवकरात लवकर शिवून झालं पाहिजे मला असं वाटतं. तर आणि त्याच्यानंतर मी शिवत होती आता इथे मशीनवर बसून बोटनेकमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर समोरचा फ्रंट पार्ट शिवून झालेला आहे, आता आपल्याला शिवायचं होतं पाठीमागचा. तर आता ते पण आता कधी शिवून होते तर आता सांगते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे आहे टेलरचं, नाहीतर मग खा मग कस्टमरचे बोलणे पण, कशाला घेतलं, शिवून होत नव्हतं तुमच्याकडनं तर सांगायला पाहिजे होतं. पण त्यांना कोण सांगणार की मधातच लाईट गेली आणि लाईट गेल्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ नाही शकलो, असं पण आता आपण म्हणू शकतो. पहिले जे आहे ते मी कटिंग करून घेते ब्लाऊज लाईट येतोपर्यंत आणि साडीला पण फॉल लावून घेते. नाहीतर मग जर साडी पिकोफॉल करणारी आली तर तिलासुद्धा मग मी माझी साडी पिकोफॉल करायला देणार ही, नाहीतर मग मी करणार. तर आता पाहू जसं होते तसं, पण हे ऑर्डर आहे अर्जंटमधली, तर ते आता पूर्ण कंप्लीट करून द्यायचीच आहे, घेतली आहे तर. तर मंडळी, तर बघू शकता आता आलेली लाईट आणि त्यानंतर आता होणार आहे कामाला सुरुवात. तर पाहू शकता इथे मी सर्वात पहिले सुरुवातीला मी शिवत होती हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज. तर याचा फ्रंट पार्ट जो आहे तो इथे शिवून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता जो आहे तो पाठीमागचा भाग तो शिवून तयार करायचा आहे. आणि याच्यात जी बाही आहे ती डिझायनर आहे, पफ स्लीव्स खूप सुंदर असा ब्लाऊजचा समोरून बोट डीप नेक आहे आणि मागून बोट नेक अशा प्रकारचा हा जो 36च्या मापाचा ब्लाऊज आहे तो सर्वात पहिले मी शिवायला घेतला होता. आणि त्याच्यानंतर मग कस्टमर आले आणि लाईट गेली, तर त्यांचंसुद्धा ब्लाऊज मला शिवायचं होतं. ते तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, आधीच्या म्हणजे याच्या आधीच्या याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता हे जो आहे तो ब्लाऊज जो आहे तो पूर्ण कंप्लीट करायचा आहे. तर असं असतं टेलरचं की आपण जर अर्जंटमध्ये काम घेतलं आणि नेमकं त्याच वेळेला काहीतरी प्रॉब्लेम झाला तर ते थोडंसं आपल्याला हे होतं, आता आपण देऊ शकणार की नाही शकणार असं आपल्या मनाला थोडंसं लागलेलं राहतं. तर आता पाहू शकता मला लाईट आल्याच्यानंतर खूप जास्त आनंद झालेला आहे. आणि आता सर्वात पहिले मी माझ्या कामाला सुरुवात करून हे जे काम घेतलेलं आहे ते मी कंप्लीट करणार आहे आणि त्याच्यानंतरच माझ्या जीवाला थोडं बरं वाटेल. तर हे बघू शकता, तुम्हाला समजलंच असेल चेहऱ्यावरून की किती म्हणजे मला असं मनातून हे झालेलं आहे की आता आपलं काम जे आहे ते लवकर पटकन होणार. म्हणजे समोरच्यांना आपण शब्द दिला राहतो की चला मी तुमचं देणार आहे वेळेवर, असं तसं सांगून आपण, तर ते आता माझं होणार आहे कंप्लीट. त्याच्यासाठी मी खूप इथे म्हणजे तर बघू शकता इथे आता माझं जे आहे ते बाहीची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे केलेली आहे. तर पाहू शकता इथे बाही जी आहे ते डिझाईनसुद्धा मी करून घेतलेली होती. एक बाही जोडून झालेली आहे पूर्ण आणि त्याला त्याच्यामध्ये अशा प्रकारे प्लेट्स लावून जे आहे ते वरच्या साईडने आता मला इथे लेसनी त्याला डेकोरेट करायचं होतं. तर हे एवढं काम जे आहे ते सांगूच नका, म्हणजे आपलं थोडं थोडं म्हणजे 5-5 मिनटंसुद्धा आपल्यासाठी जे असतात महत्त्वाचे असतात. 5 मिनटं आपण इकडच्या तिकडे टाईम जो आहे तो आपण वेस्ट करत नाही, कारण की काम जे आहे ते आपल्याला पूर्ण वेळेवर कंप्लीट करून द्यायचं असतं, त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर बघू शकता इथे काही अशा प्रकारची जी बाहीची डिझाईन आहे आपली तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा मी इथे बाही जी आहे ते तयार करून घेणार आहे. आणि फायनली आता पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला दाखवत आहे. तर साडीसुद्धा जी माझी पिकोफॉल करून करणारी आहे <coughs> कारागीर, तिने जी आहे ती साडी वेळेवर तयार करून आणून दिली. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 8. तर कस्टमर यायचं आहे घ्यायला, ते येणारच आहे ते थोड्या वेळाने. तर त्याच्या आधी म्हटलं तुम्हाला दाखवून देते. तर बघू शकता इथे प्रिन्सेस कटमध्ये नाही तर सिंगल टक्समध्ये हा जो ब्लाऊज जो केला आहे मी सिंगल टक्समध्ये केलेला आहे आणि याच्यामध्ये कप्स लावलेले आहे आणि समोरून याला हुक केलेले आहे. तर अशा प्रकारे जो डिझायनर ब्लाऊज जो आहे तो आपला शिवून झालेला आहे नेटचा, तोही ट्रिपल अस्तरवाला. आणि हा आहे प्रिन्सेस कटमध्ये, बोटनेक प्रिन्सेस कटमध्ये विथ पफ स्लीव्ज अशा पद्धतीच्या जे काही झालेलं आहे. तर पाहू शकता दोन्ही बाह्या ज्या आहेत त्या अगदी परफेक्ट व्यवस्थित शिवून तयार झालेल्या आहे. आणि त्यानंतर मागून अशा प्रकारे डिझाईन लावलेली आहे आणि समोरून बघू शकता डीप नेक प्रिन्सेस कटमध्ये हा 36च्या मापाचा ब्लाऊज आहे, हा सुद्धा कंप्लीट करून झालेला आहे. आणि त्याच्यासोबत आणखी मी 3 ब्लाऊज जे आहे ते कंप्लीट केलेले आहे. म्हणजे नॉनस्टॉप जे आहे ते आज काम केलेलं आहे, अजिबात टाईम वेस्ट न करता. तर पाहू शकता हा तिसरा ब्लाऊज आहे आणि 2 ब्लाऊज जे आहे ते माझी हुक वगैरे म्हणजे लावणारी बाई आहे ती घेऊन गेलेली आहे घरी. तर ह्या 3 ब्लाऊजला तिने लावून दिले हुक आणि 2 सोबत घेऊन गेली आणि ती साडी पण सुद्धा मला.